तुमचं नाव सांगा.
गोरक्ष प्रभाकर गुले, राहणार कोटे खुर्द, तालुका संगमनेर.
अं, डाळिंबाची लागवड केलेली आहे आपण, तर अं, किती तारखेला लागवड केली होती?
डाळिंबाची लागवड पंचवीस नोव्हेंबरला केली आपण आणि सत्तावीस नोव्हेंबरला कांदा लागवड आणि एक डिसेंबरला झेंडू लागवड केलेली.
म्हणजे दोन आंतरपिकं घेतलेली आहेत आपण, झेंडू.
हां, झेंडू, डाळिंब आणि कांदा.
तर लागवडीसाठी कसं नियोजन केलं होतं तुम्ही? बेड वगैरे बनवले होते का?
बेड बनवले पहिल्या स्टार्टला, नंतर मल्चिंग हे केलं, नंतर त्याच्यावर डाळिंब लावले, मधल्या सरीमध्ये कांदे लावले आणि रिकाम्या बेडवर आपण झेंडू लावून दिला.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये आपण जे नवीन शेतकरी असतात की ज्यांना डाळिंब लागवड करायची, परंतु डाळिंब लागवड केल्यानंतर आंतरपीक करावे की नाही करावे, तर असे प्रश्न असतात त्यांचे. तर ह्या प्लॉटमधून आपल्याला ही माहिती मिळणार आहे की जर आपण डाळिंब लागवड करणार आहे तर त्याच्यामध्ये आपण आंतरपीक पण घेऊ शकतो, परंतु योग्य पद्धतीने त्याचं लागवडीचं नियोजन केलं पाहिजे. ह्या प्लॉटमध्ये गोरक्ष भाऊंनी बेड बनवलेला आहे उंच, आपण बघू शकतो. बेडची हाईट आहे बऱ्यापैकी. त्यानंतर डाळिंबाची लागवड केलेली आहे अशा पद्धतीने. आज हा अडीच महिन्याचा प्लॉट आहे. याची दोन वेळा शेंडा खोडणी झालेली आहे आणि <clears throat> झेंडू लावलेला आहे डाळिंबाच्याच बेडवर, परंतु डाळिंबाला पुरेशी जागा ठेवलेली आहे. बरेचसे शेतकऱ्यांचं काय होतं का आंतरपीक घेतात, परंतु ते मुख्य पिकाला योग्य ती जागा पाहिजे ती ठेवली जात नाही, मग मुख्य पिकाची वाढ योग्य होत नाही. योग्य नियोजन केल्यामुळे अडीच महिन्यामध्ये झाडांची अशा पद्धतीने ग्रोथ झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना नवीन डाळिंब लागवड करण्याची कार्य करा करायची आहे तर ते शेतकरी अशा पद्धतीने नियोजन करून आंतरपीक घेऊ शकतात व डाळिंबाची लागवड करू शकतात.